आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
जपानमध्ये भारतीय संस्कृतीचं जतन आणि प्रसार करणाऱ्या योकोहामा मंडळाकडून 10 वर्षांपासून गणेशोत्सव साजरा केला जातोय. यंदा 1200 भारतीयांनी एकत्र येत पाचव्या दिवशी बाप्पाला निरोप दिला. दोंडाईचा, जळगाव, पुणे आदींसह महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील भारतीयांनी जपानमधील योकोहामा शहरात महाराष्ट्राची संस्कृती टिकवून ठेवण्यासाठी येथे योकोहामा मंडळाची 10 वर्षांपूर्वी स्थापना केली होती. या मंडळाचे अध्यक्ष पुण्यातील प्रीतम कुदळे तर खजिनदार दोंडाईचा येथील राहुल भारतचंद्र पाटील आहेत. तर कार्यकारिणीत उपाध्यक्ष विजय कदम, सरचिटणीस कौतुक कुलकर्णी, सदस्य नितीन प्रभू, जितेंद्र निकम, अरविंद आखारे, दुर्गेश मंडावले, हरेश सोनार, गौरव मोघे आदींच्या माध्यमातून दरवर्षी गणेशोत्सव उत्साहात साजरा केला जातो. शतकपूर्ती सोहळ्यानिमित्त आषाढी एकादशी आणि पंढरपूरचा देखावा सादर केला होता. या भागातून आलेले भारतीय या सोहळ्या परंपरेचा वारसा आणि भक्तीच्या उत्साहात सहभागी झालेल्या सदस्यांचे पालक भारताच्या विविध भागातून दोंडाईचा, धुळे, जळगाव, पुणे, मुंबई, सुरत, जयपूर, बँगलोर, हैदराबाद येथून आल्याची माहिती राहुल पाटील यांनी दिली. कायबा पार्कमध्ये गणपती बसविण्याची कार्यशाळा. कायबा पार्कमध्ये शाडू मातीपासून गणपती बनविण्याची कार्यशाळा घेऊन गणपती बनवून घेतले आणि घरोघरी तेच गणपती बसवण्यात आले. बाप्पाच्या आगमनाची मिरवणूक तीन लेझिम, टाळ आणि ढोल ताशांच्या गजरात निघाली आणि विसर्जनावेळीही त्याचा दणदणाटात वातावरण भारावून गेलं. सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. महाराष्ट्रातील पारंपरिक गणेशोत्सवाची अनुभूती जपानमध्येच मिळाली. पाचव्या दिवशी विसर्जनात 1200 भारतीय सहभागी. 5 दिवसीय कार्यक्रमात 1200 गणेश भक्तांनी पारंपरिक पत्रावळीवर महाप्रसादाचा लाभ घेतला. तर पुढील आठवड्यात होणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रमात जपानी नागरिक देखील या सोहळ्यात सहभागी होणार आहेत. सार्वजनिक गणेशोत्सव असून देखील पूजाविधी, सागर संगीत, रांगोळ्या, धूपदीप, मोदक, आरती सर्व पूजाविधी करण्यात आला. 10 वर्षांपासून परदेशात ही आपली भारतीय संस्कृती जिवंत ठेवणाऱ्या या मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या एकीची आणि उत्साहाची प्रकर्षाने अनुभूती या सोहळ्यात आली. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.